मोरांबा या मालिकेच्या एकोणतीस डिसेंबरच्या भागामध्ये रमा आता रस्त्याने चालली असताना तिच्या मागून आता एका हत्तीचा वेश घेतलेला किंवा हत्तीचा मुखवटा घातलेला माणूस येतो आणि रमाला घाबरवण्याचा प्रयत्न करतो. रमा म्हणते, कोण आहेस तू, कोण आहेस तू? आता ते दुसरे तिसरे कुणी नसून पंकज काका असतात. पंकज काका म्हणतात, काय गं रमे, इतक्यात घाबरलीस? अगं ह्या पंकज काकाची भाची आहेस ना, घाबरायला काय झालं? यावरती रमा सांगते, पंकज काका ते सगळं जाऊ दे, पण हा वेश काय तू करून आलेला आहेस? पंकज काका म्हणतात, जवळच्याच मॉलमध्ये मला काम मिळालेलं आहे ना, मग तिथे मुलांना हसवण्यासाठी हे असे कपडे घालायला लागतात. तू काळजी करू नकोस, तुझ्या मदतीलाच आलोय मी. रमा म्हणते, पण आपण काय करायचं आहे? म्हणजे मला कळत नाहीये की बाबा नवीन कोणत्या ह्याच्यामध्ये अडकलेले आहेत, नक्की नवीन कोणता बिझनेस करतायत, आपल्याला हे शोधून काढलं पाहिजे. यावरती पंकज काका म्हणतो, तू काळजी करू नको, तुझे काकू सासरे आहेत ना, म्हणजे रमाकांत भाऊजी, ते माझी मदत करतायत. ते आणि मी मिळून ते दोघंजणं म्हणजे शशिकांत काय करतोय नक्की हे शोधून काढतायत. रमा म्हणते, खरंच ते वेगळ्या माणसांच्यात आहेत, काहीतरी इल्लीगल करतायत हे समजते, पण ते काय करतायत हे कळत नाही, तेच शोधून काढलं पाहिजे, त्याशिवाय पुढे काही पाऊल उचलता येणार नाही. यावरती पंकज म्हणतो, तू तेच विचार करू नकोस, हे बघ तो विचार करायला आम्ही इकडे आहोत, आम्ही त्याला सगळ्या या गोष्टीमधून बरोबर अडकवणार, पण आपल्याला पुरावे पाहिजेत ना, आणि ते पुरावे शोधण्यासाठीच आम्ही प्रयत्न करणार आहोत, तू काळजी करू नकोस रमे. असं म्हणत आता इकडे रमाकांत आणि पंकज हे दोघं जण मिळून रमाची मदत करायला असतात तयार. तोपर्यंत इकडे आता अक्षय मुद्दामच इकडे रेवाला बसवतो आणि तिकडे अभिजित आणि आरतीला सांगतो, हे बघा म्हणजे ना रेवाची डॉक्टर फ्रॉड निघाली. आता रेवाची डॉक्टर फ्रॉड निघाल्यावरती आपल्याला कोणीतरी प्रॉपर डॉक्टर बघायला पाहिजे की नाही, आणि त्यासाठी मला वाटते आरती वहिनी आपल्या बापट डॉक्टर आहेत ते, त्यांच्याकडे रेवाची ट्रीटमेंट करायला नेतोय मी. रेवा विचार करते, ह्याच्या डोक्यात नवीन काय आलंय, आता जर त्या बापट डॉक्टरनी खरोखर मला चेक केलं आणि मी प्रेग्नेंट नाही हे सांगितलं तर खूप मोठी गडबड होणार आहे. नाही नाही रेवा, या सगळ्यातून वाचण्यासाठी तुला काहीतरी करायला पाहिजे. आरती म्हणते, बरोबर आहे भाऊजी तुमचं, मला असं वाटतंय की माझी डॉक्टर आहे ना ती खूप चांगली आहे, ती रेवाची चांगली ट्रीटमेंट करेल. असं म्हणत आता बापट डॉक्टरांकडे जाण्याचं फिक्स होतं. तोपर्यंत इकडे आता पंकज काका आणि पंकज काका आणि रमा बोलत असताना रमाकांत सुद्धा आता माकडाचा वेश घेऊन तिकडे येतो आणि रमाला म्हणतो, तू काळजी करू नकोस, दादाचं जे काय नाटक चाललंय ना त्या सगळ्यातून तुम्हाला वाचवण्याची जबाबदारी माझी, आम्ही हे असे कपडे घालून त्याचा पाठलाग करणार आहोत आणि त्याचा पाठलाग करून त्याचा नक्की बिझनेस काय आहे, कोणता इल्लीगल ते काम करतोय हे सगळं शोधून काढणार आहोत रमे. रमा म्हणते, तुम्ही दोघंजणं हे सगळं करणार म्हणजे मला काही टेन्शनच नाही आहे, पण तुम्ही हा वेश का घेतलेला आहे? यावरती पंकज म्हणतो, मग त्याच्यावरती लपून छपून लक्ष ठेवायचं तर उघड्या तोंडाने आम्ही त्याच्यासोबत जाऊ शकतो का?
मग दोघं जण शशिकांतची काय कारस्थान आहेत, नक्की कोणता बिझनेस आहे, कशामध्ये तो अडकलाय हे शोधण्यासाठी त्याच्या अड्ड्यावरती येतात आणि बराच वेळ लपून छपून वाट पाहत असतात. बराच वेळ वाट पाहिल्यावर शशिकांत फोनवरती ऑर्डर देत असतो आणि लवकरात लवकर माझी ऑर्डर ही पूर्ण करा असं सांगत असतो. तितक्यात एक माणूस आता शशिकांतची ऑर्डर घेऊन येतो. हे दोघं जण लपून पाहत असतात. तो माणूस येऊन शशिकांतला एक पॅकेट कसलं तरी देतो आणि कुणालाच कळत नाही की नक्की हे शशिकांत कसलं पॅकेट घेतोय. दोघं जण लपून पाहतात, काहीतरी चुकीचं आहे कळतं, पण अजूनही ते पॅकेट कसलं आहे हा मात्र उलगडा झालेला नसतो. तोपर्यंत इकडे आता काहीतरी कारस्थान करावं म्हणून रेवा आरतीच्या खोलीत येते आणि म्हणते, खरं तर मला खूप भीती वाटते, माझी आधीची डॉक्टर फ्रॉड निघाली आणि तिने दिलेले रिपोर्टचं पण काही कळत नाही आहे, ते कसे आहेत काय आहेत. तर या बापट डॉक्टरांकडे जायच्या आधी मला ना सगळे रिपोर्ट घेऊन जायला लागतील, त्यामुळे मला अशी भीती वाटते की तुझे एकदा रिपोर्ट मला दाखवले असतेस ना तर नक्की कोणते रिपोर्ट खरे असतात आणि मग तेच मी घेऊन जाईन. असं म्हणत ती आरतीकडे तिच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट तिसऱ्या चौथ्या महिन्यातले मागते, जेणेकरून काहीतरी जुगाड करता येईल. आरती म्हणते, माझे रिपोर्ट बघायचे तुला, ठीक आहे मी दाखवते माझे रिपोर्ट. असं म्हटल्यावरती आरती आता आपले रिपोर्टची फाईल घेऊन आता रेवाच्या हातात देते. रेवा ती फाईल पाहते आणि म्हणते, याच्यामध्ये तिसऱ्या चौथ्या महिन्याचे कुठे आहेत रिपोर्ट, म्हणजे तसे रिपोर्ट मला घेऊन जायला, आणि मुद्दाम ठसका लागल्याची ॲक्टिंग करते. मग मात्र आरतीकडून ती फाईल काढून घेते, तिसऱ्या चौथ्या महिन्याचे रिपोर्ट पाहायला लागते आणि विषय बदलायचं म्हणून ती म्हणते, आरती अगं ह्या भिंतीवरती किती छान लहान मुलांचे फोटो लावलेत ना, म्हणजे मला हे लहान मुलांचे फोटो खूप आवडले. यावरती आरती म्हणते, हो तर अगं मी प्रेग्नेंट आहे समजलं ना तेव्हाच तेव्हाच अभिने हे असे लहान मुलांचे फोटो आणलेत आणि इकडे सगळीकडे लावून टाकलेत. मला ह्या मुलांकडे पाहिलं ना की खूप फ्रेश वाटतं, म्हणूनच अभिने हे सगळं केलेलं आहे. यावरती आता मात्र आरती उठते आणि त्या फोटोच्या दिशेने जाते. हेच रेवाला हवं असतं. रेवा लगेचच तिसऱ्या चौथ्या महिन्यामधले आरतीचे जे रिपोर्ट असतात, पण त्या मूर्ख मुलीला हे माहीत नसतं की आरतीच्या रिपोर्टवरती आरतीचं नाव असणार आहे आणि हिच्या रिपोर्टवरती हिचं नाव असणं अपेक्षित आहे. तरीसुद्धा मूर्खपणाने ती आरतीच्या रिपोर्टची पानं फाडते आणि आपल्या ताब्यात घेते आणि म्हणते, आरती मला पण असे तू आणायला सांगशील का फोटो, असं म्हणत ती विषय बदलते आणि ती आरतीच्या नावाची पानं घेऊन रेवा आता काहीतरी करायला निघते, पण आपल्या जाळ्यात अचूक अडकणार असते. इकडे आता धावत पळत अक्षय वरती येतो, जिथे रमा कपडे वाळत घालत बसलेली असते आणि म्हणतो, मला तुला महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे, म्हणजे कालपासून सांगेन सांगेन म्हणतोय पण राहूनच जातंय. रमा म्हणते, काय बोलायचंय तुम्हाला? यावर ते अक्षय म्हणतो, तुला माहिती आहे का कालच त्या रेवाचे डॉक्टर फ्रॉड आहेत हे कळलं, मग मी तिला आपल्या बापट डॉक्टरांकडे घेऊन जातोय. बापट डॉक्टर आपल्याशी काही गद्दारी करणार नाहीत आणि जे खरं आहे ना तेच सांगतील. त्यामुळे मला असं वाटतंय की इथेच आता रेवा पकडली जाईल आणि तिचा सगळा डाव फेल होईल. रमा म्हणते पण नशीब तिने ह्याच्यात तरी काहीतरी नको ते कारस्थानं करायला नको. अक्षय म्हणतो नाही, इथे तिला काही कारस्थानं करायला जागा नाही, कारण तिने काही केलं ना किंवा खोटे रिपोर्ट जरी मागितले ना तरी आपल्या डॉक्टर आहेत ना त्या मला सगळं खरं सांगतील. त्यामुळे मला असं वाटतंय की हेच योग्य आहे. रमा म्हणते ठीक आहे, बघा म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. मग इकडे आता अक्षय येतो आणि रेवाला म्हणतो रेवा रेवा आटपलं का तुझं, चल लवकर जायचं ना आपल्या डॉक्टरांकडे. तितक्यात रेवा छानपैकी तयार होऊन बाहेर येते आणि आता रेवाचा चेहरा पाहून अक्षय विचार करतो हिला टेन्शन कसं काही नाही आहे, म्हणजे ॲक्च्युली ही टेन्शनमध्ये हवे पण ही तर एकदम टेन्शन फ्री आहे. अक्षय म्हणतो काय निघायचं? रेवा म्हणते हो तर चला निघूया तर. असं म्हणत रेवा आता एकदम मजेमध्ये असल्यासारखी आ म्हणत असते, पण आतून रेवा घाबरलेली असते. अक्षय म्हणतो चल निघूया. आणि बाहेर आल्यावरती पण अक्षय विचार करतो की हिच्या मनात काही टेन्शनच नाहीये, काहीतरी नक्कीच याच्या मागे पण हिचा डाव आहे, पण तो डाव काय आहे हे अक्षयला अजूनही काही कळत नसतं आणि तेच शोधण्याचा तो प्रयत्न करत असतो. नंतर आता इकडे रमा पापड वाळत घालत असते, तिकडे सीमा असते. रमा सांगत असते आई अहो आता थंडीचे दिवस सुरू झालेत, कोणत्या चटण्या वगैरे करायच्या, पण त्यावरती इकडे आता लक्ष न देता सीमा काहीच बोलत नाही. रमा विचार करते आई असं काय वागतायत, म्हणजे माझ्याशी असं वागून यांना काय मिळणार आहे, माझ्याशी काही बोलत सुद्धा नाहीयेत. आणि ती म्हणते आई तुम्ही का नाही बोलत? सीमा म्हणते बोलायचं काय, बोलते की मी तुझ्याशी, आणि तू काय ह्या घरात नवीन आहेस का, कर तुला जे करायचं ते. असं म्हणून सीमा निघून जाते. रमाला कळत नाही काहीतरी बिनसलंय, पण काय बिनसलंय हे काढून घेण्यासाठी रमा प्रयत्न करणार असते. तोपर्यंत अक्षय बापट डॉक्टरांकडे येतो आणि म्हणतो चल आता बापट डॉक्टरांकडे गेलं की सगळं काही क्लिअर होईल. रेवा म्हणते एक मिनिट अक्षय, म्हणजे तुला मी एक सांगू का, मला ना आज जायला तशी भीती वाटते. अक्षय विचार करतो अच्छा म्हणजे आत्ता हिला भीती वाटते का? त्यावरती रेवा म्हणते म्हणजे सांगू का, लग्न व्हायच्या आधी एखादी मुलगी प्रेग्नंट असेल तर बाकीचे लग्न तिला जज करतात ना, आणि हे ते डॉक्टर कशा होते त्या फ्रॉड निघाल्या त्या ओळखीच्या नव्हत्या ना, म्हणून बिनधास्तपणे मी सांगू शकले या बापट डॉक्टर फॅमिली डॉक्टर आहेत, तुमची बदनामी होईल, म्हणून मला असं वाटते की मी एकटीच जाऊन त्यांना भेटते. अक्षय विचार करतो ठीक आहे, हिने एकटी जाऊन जरी काही मॅनेज करण्याचा प्रयत्न केला तरी बापट डॉक्टर मला खरं सांगतील. अक्षय म्हणतो ठीक आहे, तुझं म्हणणं बरोबर आहे, तू जा. इकडे रमा सीमाला चहा देत असते आणि चहा नुसता नेऊन ठेवते, काही बोलत नाही. सीमा विचार करते अशी काय ही आत्तापर्यंत पुढे मागे करता करता आता बोलायची बंद झाली.
सीमा चहा पिते तर चहामध्ये साखरच नसते. मग आता सीमा विचार करते साखरसाठी तरी तिला आवाज देऊया. मग ती म्हणते रमा मला साखर दे ह्याच्यामध्ये. मग रमा येते आणि आता एक चमचा साखर सीमाच्या चहात टाकते आणि काहीही न बोलता तिकडून निघून जाते. सीमा विचार करते अशी काही ही म्हणजे मी हिच्याशी बोलत नव्हते तर माझ्या पुढे मागे पुढे मागे गोंडा घोळत होती आणि आत्ता मी साखर मागितली तर अशी एक चमचा साखर टाकून निघून गेली. असं म्हणत सीमा पण आता रमाच्या जाळ्यात अडकते. रमाने सत्य जाणून घेण्यासाठी हे सगळं नाटक केलेलं असतं. इकडे आता बापट डॉक्टर अक्षयला बोलवतात. अक्षय म्हणतो काय डॉक्टर, सगळं काही ठीक आहे ना? यावरती डॉक्टर म्हणतात हे बघा तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक आहे, पण ही मुलगी मोठी धीट आहे हं. अक्षय म्हणतो काय झालंय तरी काय? यावरती बापट डॉक्टर म्हणतात नाही नाही, हिची फक्त काळजी घ्या, खूप धीट आहे पण फार काही कामं वगैरे करायला सांगू नका. आता इकडे रेवाने काहीतरी रिपोर्टचं नाटकं केलेली असतात. आता खरं तर आरतीचे रिपोर्ट घेऊन रेवाने दाखवणं हे पण चुकीचं असतं, कारण तेव्हा ते आरतीचे नाव असतात. मग बापट डॉक्टर कुठच्या आधारावरती हे बोलत असतात हे मात्र काही कळत नसतं. पण रेवाने काय मॅनेज केलंय हे काही आपल्याला दाखवलं जात नाही. अक्षयला पण कन्फ्युजन वाटतं की बापट डॉक्टर आपल्याशी खोटं बोलणार नाहीत, मग ते असं कसं बोलतायत. मग अक्षय घरी येतो आणि रमाला घडलेला प्रकार सांगतो की बापट डॉक्टरांनी हे कन्फर्म केलंय. रमा म्हणते नाही नाही, मी स्वतःच्या कानाने ऐकलं होतं की ती प्रेग्नेंट नाही आहे, ती खोटं बोलते. अक्षय म्हणतो पण बापट डॉक्टर कसं काय खोटं बोलतील? रमा म्हणते नाही, मग तिने काहीतरी मॅनेज केलंय, आपल्याला शोधून काढलं पाहिजे. अक्षय म्हणतो पण ते काढणार कसं? रमा म्हणते बघते मी काय करायचं. आता रमा रेवाला आपल्या जाळ्यात अडकवण्यासाठी काहीतरी नवीन युक्ती करत रेवा खरंच प्रेग्नेंट नाहीये हे सत्य सगळ्यांच्या समोर आणणार आणि इथूनच मालिका पाहायला फार रंजक होणार.